महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी इयत्ता पहिलीपासून हिंदी विषय सक्तीबाबत पक्षाचे धोरण जाहीर केले. त्यानंतर सर्व शाळांना आवाहन करणारे प्रसिद्ध प्रसिद्ध केले. सदरचे पत्र सर्व शाळांना देण्यासाठी महाराष्ट्र निर्माण सेनेचे नेते माजी आमदार राजूदादा पाटील यांच्या सूचनेनुसार डोंबिवलीतील आठ शाळांना प्रातिनिधिक स्वरूपात आज पत्र देण्यात आले. यावेळेस जिल्हा अध्यक्ष प्रकाश भोईर, त्याचप्रमाणे शहर प्रमुख राहुल कामत आणि इतर पदाधिकारी उपस्थित होते. Bureau report, Dombivli fast.
पासून जर तुम्ही हिंदी भाषेची जी सक्ती केलेली आहे, जो जी आर काढलेला आहे आणि जी पुस्तकं छापायला घेतलेली आहेत, तर ती महाराष्ट्रावर जर ही लहान पहिली ते सा पासून तुम्ही जर हिंदी शिकवता, ही लहान मुलांवर खरं म्हणजे ते बर्डन तर आहेच, परंतु महाराष्ट्रातल्या मराठी भाषेवर, मराठी संस्कृतीवर हा घाळा आहे, अक्षर अक्षरशः केलेला घाळा आहे. आणि ही मराठी द्रोही द्रोही हा सरकार आहे. आणि या माध्यमातून हिंदीची आज या ठिकाणी काय गरज आहे? या हिंदी खरं म्हणजे तुम्ही कर्नाटकमध्ये का नाही शिकवत, साऊथ मध्ये का नाही शिकवत, तुम्ही गुजरातमध्ये का नाही शिकवत, मग हिंदी तिथे सक्ती का नाही केली? तुम्ही महाराष्ट्रातच ही या तुम्ही राज्य शासना हे केंद्र शासनाचा धोरण का राबवता? या दृष्टिकोनातून काही लॉबी आहेत की ज्यांना महाराष्ट्रात आल्यावर मराठी भाषेची पोटदुखी आहे, त्या दृष्टिकोनातून या ठिकाणी हिंदीची सक्ती होते की काय, किंवा मराठी भाषा ही एवढी गोड भाषा, छान भाषा, ही भाषा तुम्ही डुबवण्याच्या मागे लागले काय, असं आम्हाला शाळेला या ठिकाणी जाऊन ज्या तिथील मुख्याध्यापकांना विनंती करतोय की सुरुवातीला ही विनंती असेल, त्यानंतर सन्माननीय राजसाहेब ज्या पद्धतीने आदेश देतील त्या पद्धतीने हा पुढचं आंदोलन होईलच, परंतु तुम्ही जबरदस्तीने जर हिंदी शिकवायला सुरुवात केली तर आम्ही आंदोलन करू. या दृष्टिकोनातून पहिला एक सन्माननीय राजसाहेबांचा पत्र आम्ही प्रत्येक शाळेला देत आहोत.
प्रथम केंद्र शासनाचा जो हिंदी भाषा सक्तीचा जो निर्णय आहे त्यामागे घरंगळत जाणाऱ्या महाराष्ट्र सरकारचा आम्ही निषेध करतो. काल याबाबत सन्माननीय राजसाहेबांनी सविस्तर पत्रकार परिषद घेऊन आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे की लहान मुलांना हिंदी सक्तीची गरज नाही, कारण ही हिंदी सक्ती केवळ महाराष्ट्रातच होत असल्याचं निदर्शनास आलेलं आहे. महारा या देशाचे पंतप्रधान आणि गृहमंत्री ज्या गुजरातमध्ये येतात त्या गुजरातमध्ये सक्ती नाही, किंवा जी दाक्षिणात्य जी राज्य आहेत, मग काय केरळ असेल, कर्नाटक असेल, तामिळनाडू असेल, आंध्र प्रदेश असेल, यांच्यासारख्या ठिकाणी अशा कुठल्याही सक्तीचा निर्णय केंद्र सरकारने किंवा तिथल्या तिथल्या राज्य सरकारने घेतलेला नाही. परंतु मग हा निर्णय महाराष्ट्रातच का घेतला? महाराष्ट्रात ज्या मुलांना ज्या वयात मराठी धड शिकता येणार नाही त्या मुलांना त्यांच्यावरती हिंदी ची सक्ती का करावी? आणि जर अशी हिंदी सक्ती करायचं असाल तर या हिंदी सक्तीच्या आडून तुम्ही मराठीचं अस्तित्व पुसण्याचा प्रयत्न करणार आहात का? हा दाट संशय आहे आम्हाला. आणि मराठी ही आपलं अस्तित्व आहे, मराठी भाषा ही आपली अस्मिता आहे आणि हिच्याबाबत कुठलाही हिला बट्टा लागू नये याकरता सन्माननीय राजसाहेब यांनी स्पष्ट भूमिका घेतली. त्यांनी आज सर्व शाळांच्या मुख्याध्यापकांना एक स्पष्ट प्रत पत्र लिहिलेलं आहे की सरकार जरी हिंदी सक्तीचा जरी आपल्यावरती आग्रह करत असेल तर आपण त्या हिंदी सक्तीला बळी पडू नये, आपण त्या हिंदी भाषा शिकवण्याला विरोध करावा आणि आपल्यावर जर कोणी दबाव आणला सरकारमार्फत तर आमच्याकडे जरूर यावं. महाराष्ट्र नवनिर्माण सेना या सर्व मुख्याध्यापकांच्या पाठीशी ठामपणे उभी असेल.